मिरज जत विधानसभा मतदारसंघाकडून महायुतीकडे जनसुराज्य शक्ती पक्षाचा दावा. मिरज आणि जत विधानसभेच्या जागेवर जनसुराज्य शक्ती पक्षाचा दावा. विनयजी कोरे सावकार यांनी महायुती नेत्यांच्याकडे पक्षाला जागा सोडण्याची मागणी केली. मिरजेत पदाधिकारी निवडपत्र वाटप सोहळ्यामध्ये पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आवाहन केले. जनसुराज्य शक्ती पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीने आज मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्ष सांगली क्षेत्रातील नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे सावकर, प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज शहरामधील विविध समस्या सोडवण्यासाठी विनयजी कोरे सावकर आणि सुमितदादा कदम यांच्या प्रयत्नातून कोट्यावधीचा निधी उपलब्ध झाल्याने त्यांचा भव्य नागरी सत्कार पार पडला. नूतन पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. जनसुराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक तसेच शेजारी बसलेल्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी प्रयत्न करावा, असे समितदादा कदम यांनी विनयजी कोरे यांच्याकडे मागणी केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडे कोणतीही जागा मागणी केली नव्हती, पण विधानसभेला जनस्वराज्य पक्षाकडून जागांची मागणी केल्याची आठवण करून दिली आणि मिरज आणि जत विधानसभा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला असल्याचा दावा विनयजी कोरे यांनी केला. या दोन्ही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडाव्या अशी मागणी महायुती नेत्यांच्याकडे त्यांनी केली आहे. तसेच जनसुराज्य शक्ती शहर जिल्हा पदाधिकारी निवड करण्यात आली. जनसुराज्य शक्ती जिल्हा प्रमुखपदी माननीय आनंदसागर सुभाष पुजारी, जनसुराज्य शक्ती सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी माननीय डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे, जनसुराज्य शक्ती युवा शक्ती सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी माननीय अल्ताफ कदर रोहिले, जनसुराज्य शक्ती युवक सांगली जिल्हाध्यक्षपदी माननीय सुशांत दिनेश काळे, जनसुराज्य शक्ती जिल्हा उपप्रमुखपदी माननीय चैतन्य कलगुटकी, जनसुराज्य शक्ती सांगली जिल्हा संघटकपदी माननीय सलीम पठाण, जनसुराज्य शक्ती सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी राहुल डोंगरे, सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी सुमित सुनील भोसले, जनसुराज्य युवा शक्ती सांगली जिल्हा उपाध्यक्ष तुषार ब्रह्मदेव भोसले, जनसुराज्य युवा शक्ती सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी ओंकार सुकुमार जाधव, जनसुराज्य शक्ती अल्पसंख्याक सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय अलीम पठाण, जनसुराज्य शक्ती मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी माननीय कासम मुल्ला, जनसुराज्य शक्ती पक्ष मिरज तालुका अध्यक्ष माननीय सुनील बंडगर, जनसुराज्य शक्ती महिला मिरज शहर अध्यक्ष डॉक्टर संगीता प्रदीप सातपुते, जनसुराज्य शक्ती ओबीसी मिरज शहराध्यक्ष विनायक रुईकर, जनसुराज्य युवा शक्ती सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील जामदार व इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या सांगली, मिरज, कुपवाड अध्यक्ष, उपाध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली. Vruttveg Newsसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.